नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Kokan ek shapit ashii "Devbhumi". आज आपण आलो आहे कुडाळ तालुक्यातील naneli या गावात आणि naneli या गावाचं हे एक जागृत देवस्थान आहे, सातेरी रवळनाथ पंचायतन. आज आपण ह्या देवस्थानाबद्दल माहिती बघूया या. इतर देवस्थानाप्रमाणे हे पण अगदी प्रशस्त असं देवस्थान आहे. हे पूर्ण सागवानी लाकडाचं काम आहे, तुम्ही बघाल. आणि हे देवस्थान हे कोकणातल्या पारंपरिक पद्धतीच्याच आधारे बांधण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे सगळे लाकडाच्या खिडक्या, सागवानी खिडक्या म्हणतात ना, पूर्वीच्या काळी जशा वापरत होत्या ह्या तशाच अगदी हुबेहूब तशाच्या तशाच ह्या खिडक्या आहेत. इथे दरवाजा लाकडी आहे. इथे लोखंडाचा वापर मला काहीसा दिसतच नाही की इथे या लोकांनी इतर धातूंचा कुठला वापर केलेला असेल. आता आपण देवाचं दर्शन करून घेऊया. आता मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मंदिराच्याच बाजूला लिंगाचं स्थान आहे. हे लिंगाचं स्थान आहे. आता आपण लिंगाचं दर्शन घेऊया. ह्या ज्या मूर्त्या आहेत ह्या फार जुन्या आहेत, म्हणजे जवळजवळ खूप वर्षापूर्वीच्या ही पाषाणं आहेत. खूप प्राचीन आहेत हे सगळं. पुढे रवळनाथाचं मंदिर आहे. आता रवळनाथ म्हणजे तुम्हा सर्वांना माहितीच असेल रवळनाथ म्हणजे कोण. चव्हाट्याचा जो मुख्य अधिकारी म्हणतो, मी मागेच सांगितलं तुम्हाला, जो चव्हाट्याचा पहिला मानकरी म्हणतात तो देव रवळनाथ. आता आपण आलोय रवळनाथ मंदिराकडे.
बघितलं, मंदिराची ही रचना इतकी प्राचीन आहे, प्राचीन आहे. कोकणात त्यावेळी ही अशा पद्धतीची मंदिराची रचना होती. हा बघा देव रवळनाथ. इथे असं दिसण्यात येते की ना कुठलीच वस्तू ही बदलण्यात आलेली नाही. अगदी त्या काळाची जी वस्तू आहे, मला वाटतं अजूनही त्याच वस्तूंचा वापर होतोय. ही देवाच्या पादुका. ह्या पंचायतनाबद्दल पूर्वी कोकणात खूप मोठं असं देवस्थान आणि नावाजलेलं देवस्थान म्हणून हे प्रचलित होतं. थोड्याच वेळात मी तुम्हाला त्याची माहिती देणारच आहेत, पण सुरुवातीला इतर जी देवस्थान आहेत त्यांचा पण आढावा घेऊया. हा मिस्त्री बस. मी तुम्हाला मागेच सांगितलं होतं की कोकणात मंदिराच्या आवारात अशी छोटी छोटी देवस्थानं असतात. ही ज्या त्या मानकरी जे असतात त्यांच्या. हा सुतारांचा वस. आता आपण आलोय ब्राह्मण मंदिरात. मुख्य मंदिराला लागूनच हे ब्राह्मणाचं स्थळ आहे आणि कोकणात प्रत्येक देवस्थानाच्या आवारात म्हणा ब्राह्मणिक स्थळ असतंच, कारण ही भूमीच ब्राह्मणांची आहे. त्याच्यामुळे ब्राह्मण हा आद्य पुरुष म्हणजे महापुरुष आणि कुठे इसवटी या नावाने कोकणाच्या चराचरात आढळतो. तर मित्रांनो, आजची या मंदिराची अवस्था पाहून तुम्हाला असं वाटत असेल की हे एखादं छोटं मोठं देवस्थान असेल, पण तसं नाही आहे. तुम्ही जर आजपासून 50-60 वर्षापूर्वी राहणाऱ्या लोकांना विचारलं किंवा जुन्या पिढींना जर विचारलं तर कोकणातलं त्यावेळचं हे अतिशय नावाजलेलं आणि खूप मोठं देवस्थान होतं. म्हणजे आजच्या घडीला जसं केरवडे आहे, महादेवाचं केरवडं, तिथे हप्त्यातून सोमवारी जत्रा भरते, वारी उभी असतात, लोकांचे न्यायनिवाडे चालू असतात, अनेक लांब लांबून माणसं येत असतात. तसं त्या काळी काहीसं वैभव ह्या देवस्थानाचं होतं. म्हणजे त्यावेळची पिढी म्हणायची की जसं पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी लांब लांबून भाविक येतात, अगदी त्याच वेळी त्याच प्रकारचं इथे ज्यावेळी उत्सव असायचा तेव्हा खूप अतिशय लांबून लांबून भाविकांना आपल्या राहटीचे न्यायनिवाडे म्हणा किंवा देवस्थानाचे न्यायनिवाडे म्हणा ते करण्यासाठी ह्या सातेरी पंचायतनाकडे यायचे. अगदी इथे ना रांगाच्या रांगा लागलेल्या असायच्या ह्या समस्त गावात. म्हणजे तुम्ही जर पाहायला गेलं तर जो उत्सव चालायचा तो उत्सव महिना, 2 महिने, 6 महिने, कधी कधी तर वर्षभर चालू असायचा. एकदम म्हणजे त्यावेळची पिढी जी सांगायची. पण आत्ताची जर अवस्था आपण बघितली मंदिराची तर ते जे त्यात आम्ही मोठा उत्सव जो व्हायचा तो काय आता इथे होत नाही. फक्त ग्रामदेवतेची जत्रा जी असते ती जत्रा भरते. नॉर्मली जे काय गावातलीच वारी असतात जे मानकऱ्यांची, तीच वारी उभी राहतात आणि ती जनतेचेच न्यायनिवाडे करते. आता हे सगळं जे लोप पावलं त्याच्यामागे काय कारण असेल किंवा काय रहस्य असेल ते अद्यापही कोणी समजू शकलेलं नाही आहे. पण एक माझं असं मत आहे, एक प्रांजळ मत आहे की कोकणातली काही देवस्थानं आहेत. मी आत्तापर्यंत अनेक कोकणातल्या देवस्थानांना भेट दिल्या. अशी लोप पावलेली कोकणातली देवस्थानं बरीच आहेत आणि त्यांना ती देवस्थानं जी आहेत ती लोप पावण्याचं मुख्य कारण म्हणजे ना तिकडची राजसत्ता, म्हणजे जे देवस्थानाचे मानकरी असतात त्यांचे आपसी मतभेद असतात, त्यांच्या आपसी मतभेदामुळे अशी कोकणातली बरीच न्यायनिवाड्याची जी काही देवस्थानं आहेत ती बंद पडलेली आहेत. माझी तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे की देवस्थानासाठी म्हणा किंवा जनतेच्या कल्याणासाठी एकत्र येऊन ही जी काय बंद झालेली देवस्थानं आहेत आजपर्यंत, त्यांचे जे काय त्यावेळेचं जे वैभव होतं ते वैभव त्या देवस्थानांना पुन्हा मिळवून द्या. पुन्हा जो राजपाट चालत होता, जे पंचायतन चालत होतं ते पंचायतन तुम्ही तसंच चालू ठेवा आणि ह्या गावात राहणाऱ्यांचं इतरांचं कल्याण करा. माझी माहिती तुम्हाला कशी वाटली मला जरूर कळवा आणि माझा यूट्यूब चॅनल आहे Kokan ek shapit ashii Devbhumi, तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आणि असेच कोकणातले जे काही देवस्थान आहेत जे अजूनपर्यंत कोणाला त्यांच्याबद्दल जाण नाही यांची माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर देतच राहीन, त्यामुळे माझ्यासोबत राहा. नमस्कार.